आज आपण मळेगाव शहापूर तालुक्यातील मळेगाव या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या माध्यमातून <clears throat> मळेगाव येथील महालक्ष्मी मंदिर हे पुराण प्रसिद्ध मंदिर आहे. येथे महालक्ष्मी महोत्सव जोरदारपणे साजरा होत आहे. आज या ठिकाणी या महालक्ष्मी मंदिरामध्ये आज भागवत सप्त्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमासाठी ही सगळी आयोजक मंडळी जमा झालेली आहे. तर आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. ते बोला, आपण काय प्रतिक्रिया देऊ शकता?
नमस्कार. अ, गेली बेचाळीस वर्ष आपल्या या रिद्धिनाथ बाबांच्या पवित्र पा पावन झालेल्या प भूमीमध्ये आपल्या मळेगावमध्ये गेली बेचाळीस वर्ष अविरत आणि अखंडपणे या भागवत सप्ताहाचे नियोजन या ठिकाणी होत असते. सर्व ग्रामस्थांच्या, महिला वर्ग आणि सर्वांच्या सहाय्याने हा कार्यक्रम अतिशय उत्साहाने आणि आनंदात या ठिकाणी पार पडतो. रोज संध्याकाळी कीर्तन सेवा, प्रवचन सेवा, हरिपाठ असे नित्य नेहमी रोज कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. आणि आजचा हा शेवटचा म्हणजे सप्ताहाचा काल्याचा दिवस आणि या ठिकाणी म महाभंडारा म्हणजे महाप्रसादाचं आयोजन आणि तो निर्विघ्नपणे पार पडलेला आहे. त्याप्रमाणे म्हणजे दरवर्षी याप्रमाणे आमच्याकडे असे भरपूर कार्यक्रम या गावात होत असतात.
धन्यवाद आयोजकांनी ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
अं,
आपण काय प्रतिक्रिया देऊ शकता?
अं, नमस्कार. खरं म्हणजे आमच्या ब्रह्मलीन रिद्धिनाथ बाबांची आमच्या गावात खूप मोठी कृपा आहे. पूर्वीपासून ते आमच्याकडं, आमचे वडील हयात असताना, आमची जुनी मंडळी हयात असताना ते आमच्याकडे यायचे आठ आठ दिवस. त्यांनी सांगितलं, बाबा भागवत वाचायला पाहिजे. तर त्याचा पाया मा आम माझे वडील म, कैलासवासी गणपत भाऊ पडवळ यांनी त्याचा पाया सुरू केला आणि ते वाचनाला ते सुरुवात केली. नंतर नंतर त्यांनी वृक्ष लावला, पण त्याचा रोपटं एवढं मोठं झालं, आज आज पंचक्रोशीत म्हणजे त्याचा गवगावा होत आहे. तरी खरोखरच आमच्या आयोजक मंडळीला पण मी धन्यवाद देतो. ते पण खूप हिरिरीने भाग घेऊन आणि ते तरुण मंडळी सगळी व्यवस्थित पार पाडतात. धन्यवाद.
धन्यवाद.
तरी हे बहिरंग साधन आहे. गाई बाहेर आहे, जीव बाहेर आहे, हे बहिरंग साधन चालणार नाही. त्यासाठी अंतरंग साधनाची गरज आहे. म्हणजे म्हणजे काय, देवाचं चिंतन केलं पाहिजे. तुम्ही वारकरी सगळे ना, वारकऱ्यामध्ये तीन गोष्टी प्रामुख्याने येतात. कोणत्या कोणत्या? पहिले रूप, रूप पाहता लोचनी पहिले, नंतर नुसत्या बहिरंग साधनानं त्यांच्याशी देव सगळी करणार नाही. मग ते
कडे
वारे दोहे कडे.
मुखा पसरोने
अंटी धरा.
वरकुटे. मी श्री मालोदेव पडवळ यांना विनंती करतो की गायनाचार्य वसंत महाराज वरकुटे यांचा आपण या प्रसंगी ऋण व्यक्त करावं. श्री हरिभक्त परायण वसंत महाराज वरकुटे.